विरोधी पक्षाला काही संविधानिक अधिकार आहेत. या देशामध्ये लोकशाही आहे, स्वातंत्र्य आहे. निवडून आलेले आमदार खासदार हे आपल्या भूमिका मांडू शकतात राज्याचे किंवा राष्ट्राच्या हितावर, हे मानायला तयार नाहीत. गौतम अदानीचा विषय हा कोणाचा व्यक्तिगत विषय नाही. अमेरिकेतल्या एका न्यायालयानं काही ठपका ठेवलेला आहे, भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे. त्या विषयावरती जर आम्ही उभे राहिलो प्रश्न विचारायला तर आम्हाला बोलू दिलं जात नाही, सभागृहात तहकूब केलं जातं. आताही कोण कुठला काय जॉर्ज सोरोस जॉर्ज सोरोस पंच्याण्णव वर्षाचे गृहस्थ आहेत. हे पंच्याण्णव वर्षाचे गृहस्थ म्हणे भारताचं लोकशाही, भारताची संसद ही अस्थिर करताय, असा शोध भारतीय जनता पक्षानं लावला आणि त्या मुद्द्यावर हे लोक लोकसभा राज्यसभा चालू देत नाही. सभागृह ही चर्चेची ठिकाण आहेत, चर्चा व्हायला पाहिजे. मग विरोधी पक्षाने उपस्थित केलेले मुद्दे असतील किंवा सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केलेले मुद्दे असतील, तुम्ही बोलूच देत नाही. सत्ताधारी पक्ष सभागृह सुरू झाल्याबरोबर गोंधळ घालायला सुरुवात करतो, हे या जगामध्ये ही ही पहिली घटना आहे. इतिहासामध्ये, भारताच्या इतिहासामध्ये अशा प्रकारच्या घटना फार दुर्मिळ आहेत. सत्ताधाऱ्यांना संयम पाळायचा असतो, विरोधी पक्षाचं काम आहे आवाज उठवणं, आवाज चढवणं, बोलणं हे विरोधी पक्षाचं काम आहे. हा लोकशाहीचा एक भाग आहे. पण विरोधी पक्षाला बोलूच द्यायचं नाही, विरोधी पक्षाची अवहेलना करायची, विरोधी पक्ष नेत्याचा माईक बंद करायचा, ही कुठली लोकशाही, कुठली संविधानिक पद्धत? आता विषय राहिलेला आहे राज्यसभा चेअरमन यांच्या विरोधात जो अविश्वास ठराव आणला जातोय, गेले काही दिवस संविधानिक पदावर बसलेली ही व्यक्ती पक्षपातीपणे वागताना स्पष्ट दिसत आहे. त्यांचं काम आहे सभागृहामध्ये संयम आणि समतोल राखणं, पण ते सत्ताधारी पक्षाच्या बाजूने झुकून विरोधी पक्षाचा आवाज दडपण्याचा प्रयत्न केल्यावरती आमच्यासमोर अविश्वास ठराव आणून आमच्या भूमिका मांडणं याशिवाय दुसरा कोणता मार्ग आम्हाला दिसत नाही.
दोन्ही सभागृहात अदानींचा मुद्दा गाजतोय. आता त्याच अदानी ग्रुपकडून maharashtra तला पहिला चेकपोस्ट चालू करण्यात आलेला आहे. कोल्हापूर बेळगाव दरम्यान कागलमध्ये हा चेकपोस्ट आहे. शेतकऱ्यांचा, लॉरी ऑपरेटर्सचा प्रचंड विरोध आहे त्याला.
संपूर्ण maharashtra अदानीच्या घशात घालण्यासाठीच राज्यातलं सरकार हे गैरमार्गाने विजयी करण्यात आले.
संपूर्ण maharashtra, mumbai सह maharashtra. आता इतका मोठा उद्योगपतीला जकात नाकी चालवायचे आहेत, यांची लायकी बघा. जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणतात हा मोठा उद्योगपती, मोदींचा मित्र, याला maharashtraतले टोल नाकेही चालवायचे आहेत. म्हणजे कोणत्या स्तरापर्यंत ओरबडणं सुरू झालंय. जकात नाके हे चालवणार, विमानतळं हे चालवणार, भाजीची दुकानं हे चालवणार, हा मार्केट कमिट्या हे चालवणार, सगळे संसद हे चालवणार, सरकार हे चालवणार. पण शेवटी तुम्ही जकात नाक्यापर्यंत लुटायला आलेला आहात आणि त्याच्यावरती आम्ही आवाज उठवायचा नाही. Devendra fadnavis यांना काल अदानी भेटले, त्यानंतरच आमच्या लक्षात आलं की maharashtraचा काहीतरी लचका तुटला जातोय आणि तो मग जकात नाक्याच्या रूपानं आम्ही पाहतोय. कोण आहेत Gautam Adani? याआधी सुद्धा जकात नाके चालवले maharashtraत, ते अदानीलाच का? कोणाच्या दबावाखाली आपण काम करताय? आणि मग अदानीला हे सगळं maharashtra गिळता यावं म्हणून तुम्ही गैरमार्गानं सत्ता स्थापन केलेली आहे असं मी म्हणतो.
विधानसभेच्या पराभवानंतर काही मविआतले काही खासदार हे भाजपच्या संपर्कात आहेत असं समजतंय. ऑपरेशन लोटस भाजपकडून राबवलं जाण्याची शक्यता आहे.
लवकरच maharashtraत सुरू होणार.
बघा, भारतीय जनता पक्ष अशी कोणती ऑपरेशन करू शकतं? त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा आहेत, दहशत निर्माण करून अशा प्रकारे माणसं फोडणं यापूर्वी फोडलेले आहेत. एकनाथ शिंदेसारखे किंवा अजित पवारांसारखे लोक का गेले पळून? भीतीपोटीच गेले ना. ते का ऑपरेशन लोटस होतो का? छे छे छे, ते ऑपरेशन डर होतं. पळून गेले घाबरून, भीती दाखवायची आणि पळवायचं. आणि मग तुम्ही तिथे गेल्यावरती तुमच्या संपूर्ण खटले मागे घ्यायचे, तुमची संपत्ती जप्त केलेली परत करायची, हे यांचे धंदे आहेत. नैतिकता नावाचा कोणताही प्रकार भारतीय जनता पक्षाच्या सत्तेत मला दिसत नाही.
मंत्रिमंडळ यादी अजूनही जाहीर झालेली नाही सर, पण एकनाथ शिंदे यांच्या shiv sena त अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला.
पण <laughs> मला माहीत नाही ते, तर त्यांचा प्रश्न आहे. पण वीस दिवसानंतर सुद्धा जर मंत्रिमंडळाची स्थापना होत नसेल, गृह खातं कोणाकडे हे ठरत नसेल, तर या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न निर्माण होतोय आणि या राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. बीड जिल्ह्यातल्या केजमधले एक सरपंच संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या हत्या झाली परवा. त्यांचं अपहरण झालं आणि त्यांची हत्या झाली.
तुम्ही बीडचा विषय काढला आता बजरंग.
त्यानंतर.
Zee चोवीस तास.